Welcome मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, याआधी तुम्ही चॅनलला भेट दिली नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण चालू घडामोडीशी संबंधित एक सिरीजच आपण घेऊन आलो आहे आणि या सिरीजमध्ये आपण आता सध्या कृषी आणि पर्यावरण घडामोडी कव्हर करतो आहे. म्हणजे त्यातील एक भाग आपण कव्हर केला आहे आणि हा आता सध्याचा दुसरा भाग आहे. अशा प्रकारे सर्व ज्या कृषी घडामोडी आहेत आणि पर्यावरण घडामोडी आहेत त्या सर्व आपण कव्हर करणार आहोत. मग तुम्ही राज्यसेवा करा किंवा कंबाईन करा किंवा सरळ सेवा करा, कुठली एक्झाम द्या, रेल्वे एक्झाम द्या, त्याच्यानंतर पोलीस भरती, आरोग्यसेवा, कुठलीही एक्झाम द्या, त्यामध्ये तुम्हाला करंटशी रिलेटेड प्रश्न असतातच. आणि करंट हा जो सब्जेक्ट आहे तो कसा आहे, वास्ट आहे, त्यामध्ये काय नेमकं काय विचारलं जाईल हे आपल्याला माहिती नसते. म्हणून आपण बघतो गव्हर्नमेंटच्या ज्या काही स्कीम आहेत, गव्हर्नमेंटनी केलेले काही गोष्टी आहेत, त्यामध्ये चर्चिले जाणारे मुद्दे आहेत, असे मुद्दे आपण यामध्ये समावेश करणार आहोत. सोबतच PIB website आहे, त्याचा आपण इथे वापर करत आहोत आणि मार्केटमध्ये जे काही अवेलेबल बुक्स आहेत ते सुद्धा रेफरन्स बुक त्याचासुद्धा इथे आढावा घेतला आहे. त्यामध्ये मी पर्टिक्युलर सांगते कोणकोणते बुक्स आहेत, कारण बुक्सचे नावसुद्धा सांगणं गरजेचं आहे. व्हिडिओ आपण त्यांच्यापासून रेफरन्स घेतो म्हणून. तर त्यामध्ये देवा जाधवार सरांचं बुक आहे, सोबतच आपण बघतो सिम्प्लिफाईड बुक आहे आणि त्याच्यानंतर पृथ्वी परिक्रमा, अशा तीन रेफरन्स मटेरियलचा इथे वापर करण्यात आला. तसंच मित्रांनो, या व्यतिरिक्त आपण बघतो PIB website आहे, तुम्हाला मी सांगितलं आहे, ती अतिशय ऑथेंटिक वेबसाईट मानल्या जाते आणि त्यावरून जो सोर्स आहे तो आपण घेत असतो. अशा प्रकारे सगळ्या ज्या वेबसाईट्स आहेत आणि इंटिग्रेटेड मटेरियल तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून हे जे सिरीज आहे ते सिरीज नक्की कंटिन्यू करा, परीक्षेमध्ये तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. कारण या सिरीजसोबत आपण फक्त नुसतं करंट नाही घेत, तर करंटसोबत आधी पडलेले जे PYQ आहेत, लिंक बेस्ड ज्या काही गोष्टी आहेत, मग त्या GSशी रिलेटेड असो, त्या सगळ्या आपण कवर करत असतो. आणि सोबतच यामध्ये तुम्हाला मी काही प्रश्नसुद्धा विचारत असते. मित्रांनो, जे काही प्रश्न विचारेल त्या प्रश्नाची कमेंट बॉक्समध्ये उत्तरे देण्याचा प्रयत्न करा किंवा ते मला रिवाईज विचारा, तर तुम्हाला प्रश्नाची उत्तरे मिळून जातील. प्रश्न विचारणे गरजेचे असते, कारण त्याने काय होते, एक कम्युनिकेशन डेव्हलप होत असते. तर मित्रांनो, आता खूप वेळ घेतला, आता आपण झटपट काय करू, पर्यावरण, कृषी आणि पर्यावरण घडामोडी त्याला सुरुवात. तर मित्रांनो, आता पहिली न्यूज आहे, म्यानमार ठरला जगातील सर्वात मोठा अफू उत्पादक. आता अफू म्हणजे काय सगळ्यांना माहिती असेल. तर अफूची शेती केली जाते आणि अफूचे जे काही बोंड असतात त्या अफूच्या बोंडापासून चीक काढला जातो आणि चीक वाढवल्यानंतर त्यापासून हिरोईन नावाचा नशा उत्तेजक पदार्थ तयार केला जातो. आणि ह्या हिरोईन नावाचा पदार्थ सगळ्यांना माहितीच असेल, वाटल्यास तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. तर मित्रांनो, ही जी अफूची शेती आहे प्रामुख्याने आपण बघतो याला कायद्याने मान्यता लागत असते, कारण यापासून याचा जरी उपयोग औषधी गुणधर्म म्हणून यापासून खसखस ओपी आपण बघतो खसखस तयार करण्यासाठी केला जात असेल तरीसुद्धा काय होते की याचा सर्वात जास्त उपयोग काय केला जातो, तर नशा उत्तेजक जे काही पदार्थ आहे, जसं मी तुम्हाला हिरोईन सांगितलं, असे पदार्थ बनवण्यासाठी केला जातो. आणि त्याच्यानंतर त्याचं काय होत असते, आपण बघतो याच्यापासून खसखस निघते. खसखसचं शास्त्रीय नावसुद्धा मी तुम्हाला सांगते, ओपियम पॉपी आपण त्याला असं म्हणत असतो. आणि जे फॅमिली सुद्धा आहे त्याला आपण पापावरेसी असं म्हणतो. म्हणजे हे जे सगळं होतं ना ते आम्हाला स्पॉटिंगला असायचं, म्हणून मी तुम्हाला काही ॲडिशनल गोष्टी सांगते, ते आजही माझ्या लक्षात आहे म्हणून मी तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या. तर आपण बघतो मित्रांनो की अफू उत्पादन जर तुम्हाला करायचं असेल, मी तुम्हाला सांगितलं कायदेशीर मान्यता लागते आणि अशी कायदेशीर मान्यता भारतामध्ये सुद्धा आहे, परंतु ते खसखस उत्पादनासाठी आहे, हिरोईन वगैरे अशा नशा उत्तेजक पदार्थ तयार करण्यासाठी नाही. आणि त्याच्यासाठी सुद्धा कायदा आहे आणि कायद्याने मध्य प्रदेश आहे, राजस्थान आहे, या ठिकाणी काय होते अफूची लागवड केली जाते. परंतु आपण बघतो म्यानमार हा देश आहे तो जगातला सर्वात मोठा अफू उत्पादक देश ठरला आहे. आणि कृषी व पर्यावरण घडामोडीशी संबंधित अतिशय महत्त्वाची घडामोडी आहे. म्हणजे आपण बघतो तर 12 डिसेंबर 2023ला काय अफगाणिस्तानला मागे पाडून, अफगाणिस्तान तुम्हाला आम्हा सगळ्यांना माहिती आहे की एक तालिबानी तिथे दहशतवादी संघटना आहे, म्हणजे आतंकवादी संघटना आपण पकडतो म्हणू शकतो त्याला. आणि आतंकवादी जी काही संघटना आहे ही अतिशय सक्रिय संघटना मानल्या जात होती तालिबानी. आता परंतु विचार करण्यासारखी अशी गोष्ट आहे की तालिबानने अफूच्या उत्पादनावर बंदी घातली, म्हणजे किती मोठा निर्णय आणि किती चांगला निर्णय घेतला असेल त्यांनी. आणि हे कोणी जाहीर केलं मित्रांनो? संयुक्त राष्ट्रसंघाने. संयुक्त राष्ट्रसंघाने त्यांच्या अहवालामध्ये असं सांगितलं की अफगाणिस्तानला मागे टाकून म्यानमार जे आहे तो जगातला सर्वात मोठा अफू उत्पादक देश ठरला. आणि आपण बघतो याच्यासाठी मी तुम्हाला ड्रग्सची रिलेटेड आहे, म्हणजे हिरोईन हे ड्रग्स आहे, सगळ्यांना माहिती आहे. तर UN office on drugs आणि क्राईमच्या अहवालामध्ये ह्या सगळ्या गोष्टी अशा म्हटल्या आहेत की अफू उत्पादनाच्या बाबतीत म्यानमारमध्ये जी काही जमीन आहे लागवडीखालील बेकायदेशीररित्या आपण बघतो 2022 ते 23पर्यंत 18% वाढून जवळजवळ ते 47,100 हेक्टरवर पोहोचली आहे, असं जे आहे ते UN office and drugs आणि क्राईमच्या अहवालामध्ये म्हटल्या गेलेलं आहे, म्हणून लक्षात ठेवा. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की इथे युनायटेड नेशनचा उल्लेख झाला आहे, म्हणजे युनायटेड नेशन तुम्हाला माहिती पाहिजे. तर युनायटेड नेशन आहे एक संयुक्त राष्ट्र संघटना आपण त्याला असं म्हणतो. आणि 1945मध्ये तिची स्थापना झाली. तर आंतरराष्ट्रीय सहकार्य, आंतरराष्ट्रीय आर्थिक विकास, पर्यावरणीय विकास, तसेच शांती, जे काही युद्ध चालत असतात जागतिक पातळीवर त्याला थांबवण्याचं काम ही जे आहे ते युनायटेड नेशन करत असते, म्हणून महत्त्वाची गोष्ट आहे. तर आंतरराष्ट्रीय ही संस्था आहे, तर लक्षात ठेवा. हिच्या अंतर्गत बऱ्याचशा गोष्टी असतात, बरेचसे प्रोग्राम असतात, ते येतात टप्प्याटप्प्याने मी तुम्हाला सगळ्या गोष्टी कव्हर करत जाईल. मित्रांनो आता समोरची महत्त्वाची घटना आपण पाहू. सर्वात मोठा हिमनग A23A हा हिमनग जो आहे त्याला आपण आईसबर्ग असं म्हणतो, हा सगळ्यात मोठा हिमनग होता. आता हा जो हिमनग आहे तो अंटार्क्टिक महासागरापासून सरकण्यास सुरुवात झाली आहे.
आणि हा जो हिमनग आहे मित्रांनो, तो अंटार्क्टिका खंडाच्या फिल्शनर आईस शेल्फ भागापासून 1986मध्ये वेगळा झाला होता आणि आता तो सरकायला सुरुवात झाली आहे. आणि या हिमनगाचं आपण जर आकारमान बघितलं म्हणजे किती आहे आकारमान, तर 3900 चौरस किलोमीटर आहे. इतकं असून तुलनात्मकदृष्ट्या आपण जर बघितलं तर न्यूयॉर्क शहराच्या तिप्पट आहे आणि ग्रेटर लंडनच्या दुप्पट एवढा मोठा हा हिमनग आहे आणि तो आता सरकायला सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये प्रश्न कसा पडू शकतो, तर हिमनगाचं नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे A23A अशा प्रकारे, कारण एखाद्या वेळेस काही गोष्टी देतील आणि असंच ऑप्शन टाकून देतील तेव्हा आपल्याला कन्फ्यूज होईल किंवा आपण असा विचारही करू शकणार नाही की असं हिमनगाचं नाव असू शकते, म्हणून लक्षात ठेवा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पर्यावरणाशी रिलेटेड आहे, तर अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणून याला नोट करून घ्या. तर समोर आपण बघतो वृक्षारोपणासाठी सार्वजनिक सुट्टी. आता असं विचारतात की कोणत्या देशाने सर्वप्रथम वृक्षारोपणासाठी सार्वजनिक सुट्टी जाहीर केली, तर लक्षात ठेवा केनिया या देशाने हा उपक्रम राबवला आहे. यांनी काय केलं आहे म्हणजे केनिया तिथलं जे सरकार आहे त्यांनी काय केलं आहे 2032पर्यंत सांगितलं आहे, 30 नाही 2032पर्यंत 15 अब्ज झाडे लावण्याचं टार्गेट त्यांनी ठेवलेलं आहे, म्हणून लक्षात ठेवा. तर वृक्षारोपणासाठी सार्वजनिक सुट्टी जाहीर करणारा देश कोणता आहे, तर केनिया आहे म्हणून. मित्रांनो आता ते काय करत जातील, 13 नोव्हेंबर हा दिवस त्यांनी निवडला आहे आणि 13 नोव्हेंबरला त्यांनी आधीच आता या 2023चं वृक्षारोपण केलं आहे. आता 2032पर्यंत त्यांचं टार्गेट आहे, तर 13 नोव्हेंबरला दरवर्षी आता ते वृक्षारोपण मोहीम राबवणार आहे, तर लक्षात ठेवा. आता समोर एकदम महत्त्वाची गोष्ट आहे, कासारगोड ठरला आहे पहिला जिल्हा. आता कशामध्ये ठरला आहे पहिला जिल्हा, तर ते आपल्याला बघायचं आहे. कासारगोड जिल्हा कुठला आहे, तर केरळमधला आहे. आता आपण बघतो अधिकृतपणे स्वतःचं झाड, स्वतःचं फूल, स्वतःचा पक्षी, स्वतःच्या प्रजाती घोषित करणारा भारतातील पहिला जिल्हा आहे. म्हणजे आपण बघतो याआधी प्रश्न कसा पडला आहे, तर ब्ल्यू मॉर्मन हे जे आपण बघतो फुलपाखरू आहे, तर महाराष्ट्राने सर्वप्रथम राणी पाकुळीसुद्धा त्याला म्हणतात, तर महाराष्ट्राने डिक्लेअर केलं होतं की ब्ल्यू मॉर्मन आमचं राज्य फुलपाखरू आहे. तर राज्य फुलपाखरू, राज्य जे काही वृक्ष वगैरे असते ना, यावर आधी प्रश्न पडलेले आहेत. परंतु आपण बघतो जिल्हा आहे ते जर झालं राज्य, परंतु असा कोणता जिल्हा आहे की त्यानं स्वतःचं वृक्ष, स्वतःचा पक्षी, स्वतःच्या प्रजाती, स्वतःची जे काही फूल आहे ते डिक्लेअर केलं आहे, तर लक्षात ठेवा केरळमधील कासारगोड हा जिल्हा पहिला जिल्हा ठरलेला आहे. तर कासारगोडने स्वतःचा जिल्हा वृक्ष म्हणून कांजीराम याला घोषित केलं आहे. स्वतःचा जिल्हा पक्षी म्हणून व्हाईट बेलिड सी हॉक आहे त्याला घोषित केलं आहे. तर त्याला आपण स्थानिक भाषेमध्ये म्हणजे तिथल्या स्थानिक भाषेमध्ये बहिरी ससान असं म्हणतात. तर जिल्हा प्रजाती म्हणून त्यांनी जायंट सॉफ्ट शेल कासव आहे त्याला घोषित केलं आहे आणि त्याला स्थानिक भाषेमध्ये भीमानामा म्हणून ओळखतात. तर इथे फूल राहिलं आहे, ते फूल आपण बघतो तर पेलिया पोलाथली नावाचं फूल आहे, तर पेलिया पोलाथली नावाच्या फुलाची निवड केली. अशा प्रकारे कासारगोड हा पहिला जिल्हा ठरला आहे की ज्याने स्वतःचं झाड, फूल, पक्षी आणि प्रजाती घोषित केलं आहे.
समोरची न्यूज पाहू मित्रांनो. आता ॲटमॅन नावाचं ॲप आहे आणि IIT कानपूरने ते विकसित केलं आहे. म्हणजे हे ॲप कशासाठी आहे, काय नाव आहे त्याचं, लाँग फॉर्म काय, बऱ्याच वेळा विचारू शकतात. तर Advance Technology for Monitoring Air Quality Indicators. तर एअर क्वालिटी इंडिकेटर्स म्हणजे आपण बघतो हवेचा गुणवत्ता, त्याचं निरीक्षण करण्यासाठी आणि व्यवस्थापन आत्मनिर्भरता यामध्ये सक्षम होण्यासाठी ॲटमॅन नावाचं जे काही ॲप आहे ते IIT कानपूरने तयार केलं आहे किंवा विकसित केलं आहे. म्हणून महत्त्वाची गोष्ट आहे, वन लायनरमध्ये तुम्हाला विचारू शकतात. ॲग्रीशी रिलेटेड महत्त्वाची न्यूज आपण बघतो की जगातील पहिला म्हणत आहे मी, लिक्विड DAP प्रकल्प कुठे आहे? तर गुजरातमध्ये. गुजरातमध्ये कुठे? गांधीनगरमध्ये, कलोल या ठिकाणी आपण बघतो सगळ्यात पहिला जगातला लिक्विड DAP प्रकल्प सुरू करण्यात येणार आहे. आणि आपण बघतो डाय अमोनियम फॉस्फेट म्हणजे काय होते, DAP त्याचा फुल फॉर्म होते, म्हणून ते सुद्धा लक्षात ठेवा. तर महत्त्वाची गोष्ट अशी की गुजरातमध्ये हा प्रकल्प आहे हे तर आता क्लिअर झालं, पण त्याचं उद्घाटन कोणी केलं आणि कधी केलं? 24 ऑक्टोबर 2023 रोजी गृहमंत्री अमित शहा यांनी त्याचं उद्घाटन केलं आणि इफकोला हा प्रोजेक्ट देण्यात आला आहे. इफको किती खर्च करणार आहे? मग 300 कोटी रुपये खर्च करणार आहे. मग आता कसे खर्च करणार आहे? तर 500 मिलीच्या 2 लाख बाटल्या सुरुवातीला करणार आहे. कारण काय, तर DAP आणि लिक्विड फॉर्ममधला आहे, म्हणून लिक्विड फॉर्ममधला आहे तर त्याला बाटल्या तर लागतील, म्हणून 500 मिलीच्या 2 लाख बाटल्या तयार करण्यात येतील. प्रत्येक बाटली जी आहे ते 45 किलो पिशवीच्या बरोबरची असेल असं सांगण्यात आलेलं आहे. तर यामध्ये याआधी आपण बघतो पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, त्यांनी 24 फेब्रुवारी 2021ला, आता आपण हे बघतो 24 ऑक्टोबर 2023ला कशाला मान्यता, DAPला. आणि याआधी 24 फेब्रुवारी 2021ला जे काही नॅनो युरिया आहे त्याला मंजुरी दिली होती, म्हणून दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता समोरची PYQ पडलेली घटना म्हणजे ग्रीन क्लायमेट फंडची स्थापना कधी झालेली आहे यावर आधी PYQ पडला आहे, म्हणजे राज्यसेवा प्रिलिम्सला तुम्ही चेक करू शकता. तर 2010ला झाली आहे. आता कशी झाली, काय झाली ते सगळ्या गोष्टी मी तुम्हाला क्लिअर करते. ग्रीन क्लायमेट फंड आहे, आता हे बऱ्याच विद्यार्थ्यांना नवीन असेल तर आपण बघतो जागतिक तापमान वाढ आहे, हवामान बदल आहे, याच्या संकटाला सामोरे जाण्यासाठी UNFCCC अंतर्गत आपण बघतो की काय करण्यात आलेलं आहे. तर कॉप ज्या परिषदा होत असतात, आता कॉप परिषदा काय असतात, तर सगळ्यात पहिली जी कॉप परिषद आहे, कॉन्फरन्स ऑफ पार्टीज आपण त्याला म्हणतो, ते बर्लिन येथे झाली होती, म्हणजे 1995मध्ये. तसंच आपण बघतो 1995मध्ये कॉप परिषद झाली होती. तसं आपण जर बघितलं आतापर्यंत एक जवळजवळ 28 कॉप परिषदा झालेल्या आहेत आणि या कॉप परिषदांवर सुद्धा प्रश्न पडलेले आहेत. एन्व्हायरमेंटमध्ये पर्टिक्युलरली लक्षात ठेवा, यावर सुद्धा प्रश्न पडतात, तर ह्या परिषदासुद्धा महत्त्वाच्या आहेत, त्या आपण घेऊ समोरच. तर इथे आपण बघतो 2009मध्ये काय होतं, कोपेनहेनमध्ये कॉप 15वी म्हणजे 15वी परिषद होती, त्यावेळेस कोपेनहेनमध्ये याचा उल्लेख केला गेला ग्रीन क्लायमेट फंडचा. आणि याची स्थापना कधी झाली, 2010मध्ये कॅनकून नावाचं कॉप 16 म्हणजे परिषद होती, त्यामध्ये कॅनकून नावाचं ठिकाण होतं, या ठिकाणी ही जी आहे ते ग्रीन क्लायमेट फंडची स्थापना केली गेली होती. आणि आता का बरं हे मुद्दा चर्चेत आलेला आहे, तर ऋषी सुनक आहे. आता ऋषी सुनक कोण? आपण बघतो ब्रिटनचे पंतप्रधान आहेत आणि भारतीय वंशाचे ते आहेत, म्हणून महत्त्वाची गोष्ट आहे. तर त्यांनी 2 अब्ज पाऊंड देण्याची घोषणा केलेली आहे. आणि आपल्याला माहिती असायला पाहिजे की याचं जे मुख्यालय, ग्रीन क्लायमेट फंडचं मुख्यालय जे आहे ते दक्षिण कोरिया या ठिकाणी आहे. आणि मी तुम्हाला ग्रीन क्लायमेट फंडबद्दल एवढं का डिटेल सांगते, कारण यावर प्रश्न पडण्याची शक्यता आहे. कारण पर्यावरणविषयक घडामोडीशी संबंधित महत्त्वाची जे ग्रीन क्लायमेट फंड आहे ते निधी पुरवत असते, म्हणून पर्यावरणविषयक घडामोडी आहे म्हणून लक्षात ठेवा आणि तुमच्याकडे ह्या सगळ्या गोष्टी नोट असू द्या. तर लक्षात ठेवा, ऋषी सुनक यांनी किती अब्ज पाऊंड सांगितले आहे? 2 अब्ज पाऊंड देणगी देण्याची घोषणा केलेली आहे. आता समोर मित्रांनो अतिशय महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे ज्यावर प्रश्न पडलेला आहे. तर भूविजन, आता भूविजन हा काय प्रकार आहे ते सुद्धा समजून सांगते. आता याचा संबंध जो आहे इंटरनेट ऑफ थिंग्सशी आहे. आता इंटरनेट ऑफ थिंग्स ही काय टर्मिनॉलॉजी आहे, तर यावर प्रश्न पडलेला आहे, राज्यसेवेला पडलेला आहे, तसेच बऱ्याचशा एक्झाममध्ये यावर प्रश्न पडलेला आहे. तर इंटरनेट ऑफ थिंग्स म्हणजे याच्या बाबतीत मी तुम्हाला सांगते की काही गोष्टी आहेत घरातील त्या इंटरनेटशी लिंक असतात, त्याच्याशी जोडल्या गेलेल्या असणं. म्हणजे कधीकधी आपण काल्पनिक गोष्टीचा विचार करत असतो की आपण आपल्या घरासमोर जाऊ तर आपल्या घराचा दरवाजा ओपन होईल, तर आपण आपल्या चहा समजा आपण कशामध्ये बेक करण्यासाठी काही गोष्ट ठेवलं तर आपोआप टेम्परेचर मेंटेन होईल, आपल्याला गरम पाणी पाहिजे असलं तर आपला गिझर आपोआप सुरू होईल, आपल्याला तो बंद करण्याची गरज नाही. म्हणजे जशा गोष्टी आपल्याला पाहिजे तशा आपोआप इंटरनेटच्या सहाय्याने होणे, म्हणजे आपोआप नसतील होत, त्या सेट केलेल्या गोष्टी असतात. पण अशा गृहाची, अशा घराची कल्पना करणे, त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी मोडतात. म्हणजे वस्तू ज्या आहेत त्या घरातल्या सगळ्या इंटरनेटशी लिंक असणं आणि आपोआप त्या ऑपरेट होणं इंटरनेटच्या सहाय्याने, त्याला आपण इंटरनेट ऑफ थिंग्स असं म्हणतो. समजा आणखी एक चांगलं उदाहरण द्यायचं झालं तर इंटरनेट ऑफ थिंग्समध्ये समजा तुम्हाला कारजवळ जायचं आणि तुम्ही कारजवळ गेले तर कारचा दरवाजा आपल्याला ओपन करावा लागतो. तर इंटरनेट्स ऑफ थिंग्सच्या सहाय्याने काय होतं, आपोआप दरवाजा ओपन होईल आणि आपण कारमध्ये एंटर करू, तेव्हा आपोआप बंद होईल. म्हणजे अशा प्रकारच्या गोष्टी असतात, तर त्या इंटरनेट ऑफ थिंग्समध्ये मोडतात. परंतु आपण बघतो ह्या सगळ्या गोष्टी झाल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड गोष्टी आणि जनसामान्यांना ह्या गोष्टी परवडणाऱ्या नाहीत, कारण मोठ्या उद्योगांमध्ये किंवा मोठ्या क्षेत्रामध्ये जिथे टाईम मॅनेजमेंट महत्त्वाचं असतं अशा ठिकाणी ह्या गोष्टी परवडतील आणि ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, अमाप गोष्टी आहेत, तर त्यांना ह्या गोष्टी परवडतील. जनसामान्यांना ह्या गोष्टी परवडणाऱ्या नाहीत, कारण त्यांचं स्किल ते गमावून बसतील. म्हणजे जिथे फायदा असतो तिथे तोटासुद्धा असतो. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण इंटरनेट ऑफ थिंग्सला महत्त्व द्यायला पाहिजे. तर मी तुम्हाला भूविजन सांगत होती. भूविजन नेमकं काय आहे ते समजून घेऊ. हैदराबादमध्ये स्थित ICAR अंतर्गत IIRR ही संस्था आहे आणि त्या अंतर्गत आपण बघतो इंटरनेट ऑफ थिंग्स आधारित भूविजन हे स्वयंचलित, काय म्हटलं आहे, स्वयंचलित माती परीक्षण आणि कृषीशास्त्र सल्लागार व्यासपीठ तयार केलं आहे. त्याला आपण भूविजन असं म्हणतो, म्हणजे असं नाव देण्यात आलेलं आहे.
तर याला आपण बघतो कृषी रास्ता किंवा रस्ता सॉईल टेस्टिंग सिस्टीम या नावाने सुद्धा ओळखतात. आणि हा जो कार्यक्रम आहे तो संयुक्तपणे राबवण्यात येणार आहे. संयुक्तपणे म्हणजे कसा? तर यामध्ये मी तुम्हाला सांगितलं हा कार्यक्रम संयुक्तपणे राबवण्यात येणार आहे. आणि संयुक्तपणे म्हणजे कोण, आता कोण याच्यामध्ये सहभाग आहे? तर कृषीतंत्र आणि प्लस ICAR IIRR यामध्ये सहभाग घेणार आहे. आणि 30 मिनिटामध्ये आपण बघतो 12 प्रमुख माती पॅरामीटर चाचण्या यामध्ये घेतल्या जातील. आणि हे सुद्धा कशावर आधारित आहे? इंटरनेट ऑफ थिंग्स यावर आधारित आहे. आता समोरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे एसिक्लोफेनॉक आणि केटोप्रोफेनवर बंदी घालण्यात आली आहे. तर गिधाडांसाठी हे घातक ठरत आहे म्हणून यावर बंदी घालण्यात आली आहे. आणि गिधाडांची संख्या तर आपल्याला आता माहिती आहे, गिधाडं जे आहे ते एक स्वच्छता दूत म्हणून कार्य करत असतात. म्हणजे जे काही मृत प्राणी असतील त्यांच्यावर विघटनाचं जे काही कार्य असतात त्यामध्ये प्रामुख्याने गिधाडांचा समावेश होतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एसिक्लोफेनॉक आणि केटोप्रोफेन नेमकं आहे काय, कीटकनाशक आहे का, औषध आहे का? तर आपण बघतो हे गुराढोरांसाठी वापरण्यात येणारं औषध आहे. परंतु गुरंढोरं ज्यावेळेस मरतात त्यावेळेस गिधाड आहे त्यावर काम करतात, म्हणजे स्वच्छता करण्याचं. मग आता हे औषध आहे त्याचं जे आहे ते अंश आहे, अंश प्राण्यामध्ये राहत असतो. मग आता गुरंढोरं मेल्यानंतर त्यांना खाणारे जे काही गिधाड आहेत त्यावर त्याचा परिणाम होतो. आता समोर एक चार्ट बघा, या चार्टमध्ये काही गोष्टी तुम्हाला क्लिअर होतील. चार्टमध्ये एक अन्न साखळी दाखवली आहे, त्यामध्ये कशा प्रकारे आपण उपभोग असं म्हणजे प्राथमिक भक्षक, द्वितीयक भक्षक आणि उत्पादकापासून ती सुरुवात होते. तो उत्पादक समजा वनस्पती आहे, वनस्पती उत्पादन करतात ना, तर वनस्पतीवर जगणारे कोणी असतात कीटक, कीटकांना खाणारे बेंडूक, बेंडकांवर जगणारा कोणी समजा गरुड आहे. तर अशा प्रकारे ही अन्न साखळी आपल्याला पाहायला मिळते. तर यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, समजा एखाद्या वनस्पतीवर आपण जर फवारणी केली, कीटकनाशकांची फवारणी केली किंवा कोणतीही गोष्ट आपण फवारतो त्यावेळेस काय होतं, त्यावर समजा 1 ppmचं आपण काय केलं, फवारणी केली, तर त्यावर जगणारे आहेत त्यांच्यामध्ये जी कीटकं असेल त्यांच्यामध्ये 2 ppm ते प्रतिकीटक अशा प्रकारे त्याचं जैव आवर्धन होईल. त्याला बायोमॅग्निफिकेशन असं म्हणतात. जैव आवर्धन ही जी आहे ते प्रोसेस असते. आता ते कीटकं जर बेंडकांनी खाल्ले तर त्यामध्ये 4 ppmचं प्रति बेंडूक त्याच्यामध्ये जैव आवर्धन होईल आणि समोर आपण बघतो की 8 ppm प्रति गरुडापर्यंत ते पोहोचेल. म्हणजे अशा प्रकारे अन्न साखळीमध्ये जे आहे ते जैव आवर्धन होत असते. आता तुम्ही मला म्हणाल की करंटमध्ये ह्या काय गोष्टी सांगण्या लावल्या, तर करंटमध्ये करंटच चालू द्या. तर मित्रांनो, करंट जे आहे ते GS base link असायला पाहिजे, तेव्हा त्याचा तुम्हाला एक इंटिग्रेटेड काय म्हणते परीक्षेमध्ये लॉजिक लावून तुम्हाला प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचता येते. आणि हे जे आहे या कन्सेप्टला बायोमॅग्निफिकेशन असं म्हणतात आणि यावर सुद्धा प्रश्न पडलेला आहे, म्हणून लक्षात ठेवा. तर ही कन्सेप्ट आता तुम्हाला समजली असेल. आता इथे गरुड एक अन्न साखळी मी तुम्हाला सांगितलं आहे. अशाच प्रकारे काय होते, DDT वगैरे याचा वापर समजा केला.
DDTचा वापर याआधी केला होता आपण बघतो आणि 1972मध्ये त्यावर जागतिक पातळीवर बंदीसुद्धा होती आणि भारतामध्ये 1989मध्ये बॅन करण्यात आलं होतं. ॲग्रिकल्चर दृष्ट्या आपण बघतो तर भारतामध्ये 1989मध्ये बॅन करण्यात आलं होतं. त्याला DDT म्हणजे डायक्लोरोफिनिल ट्रायक्लोरोइथेन असा त्याचा फुलफॉर्म होतो. म्हणजे यावरसुद्धा प्रश्न पडलेला आहे की DDTचा फुलफॉर्म काय. हे एक कीटकनाशक होतं, रंगहीन गंधहीन अशा क्रिस्टलाइन संयुग होतं. आणि आपण बघतो याचा शोध कुणी लावला तर पॉल हर्मन मुलर होते, त्यांनी याचा शोध लावला होता. आणि रॅचल कार्सन नावाच्या व्यक्ती होत्या, त्यांनी काय केलं होतं, त्यांच्या सायलेंट स्प्रिंग या पुस्तकामध्ये प्रथम असं सांगण्यात आलं होतं की म्हणजे प्रथम सांगितलं होतं की हे जे DDT आहे ते पर्यावरणास किती घातक आहे. खुलासा त्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये म्हणजे सायलेंट स्प्रिंग या पुस्तकामध्ये केला होता. आणि कधी विरोध केला होता ते, कारण DDT हे पर्यावरण विरोधक आहे असं त्यांनी 1962मध्ये त्यांच्या पुस्तकामध्ये सांगण्यात आलं होतं. म्हणजे DDTवर आधी प्रश्न पडलेला आहे म्हणून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केल्या. बघतो समजा या DDTचा जर एखाद्या पक्षाच्या याच्यावर परिणाम कसा होत असतो, तर पक्ष्यांच्या याच्यावर आपण बघतो कोणत्याही माध्यमातून ते त्यांच्या पोटामध्ये गेले असतात, जैव आवर्धन तर होईलच, सोबतच काय होणार आहे माहिती आहे का की जे पक्षी आहेत ना त्यांचं जे अंडकवच आहे ते कसं होते, त्यामुळे पातळ होऊन जाते, त्यावर परिणाम होतो. शेल जी असते ना ते वरची, त्यासोबत त्याच्या रिॲक्शन होतात आणि ते शेल पातळ होऊन फुटून जाते आणि त्यामुळे काय होते, अंडी फुटून वाया जातात आणि त्याचा थेट जो परिणाम आहे तो पक्ष्यांच्या प्रजनन दरावर होत असतो. म्हणून जे काही हे पर्यावरणातील आपण परिसंस्था जे काही विविधता आहे ती आपण गमावत असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मागचे जे PYQ आहेत त्याच्याशी संबंधित ज्या काही गोष्टी होत्या त्यासुद्धा क्लिअर केल्या आणि समोरसुद्धा असे प्रश्न पडण्याचे चान्सेस आहेत. तर बघा इथे तुम्हाला काय सांगितलं होतं मी की ॲसिक्लोफेनॉक आहे आणि केटोप्रोफेन आहे यावर बंदी घालण्यात आली आहे आणि गुराढोरांवर वापरण्यात येणारं औषध आहे, म्हणजे त्यांच्यासाठी वापरण्यात आलेलं औषध आहे. आणि या औषधाचा परिणाम मी तुम्हाला सांगितलं गिधाडांवर होत असतो, कारण की गिधाड काय म्हटलं होतं मी, स्वच्छता दूत म्हणून कार्य करतात. जेव्हा मृत हे प्राणी होतात गुरेढोरं, त्यांवर गिधाड जे आहे ते स्वच्छता करण्याचं काम करतात, विघटक म्हणून त्यांचं कार्य असते. तर यांच्यासाठी केंद्र म्हणजे यांच्या संवर्धनासाठी केंद्र सरकारने या दोन जे काही औषध आहे या दोन औषधावर काय करण्यात आले, बंदी करण्यात आलेली आहे. आणि बंदी कधी केली, 31 जुलै 2023 रोजी केंद्र सरकारने यावर बंदी केली. म्हणजे पशुवैद्यकीय व्यापार विक्री यावर काय करण्यात आली, बंदी करण्यात आलेली आहे. आणि आपण बघतो गिधाडांशी संबंधित एक गोष्ट चालली इथे प्रश्न आलेच आहे, तर त्यासाठी तुम्हाला महत्त्वाची गोष्टसुद्धा सांगते की महाराष्ट्रामध्ये गिधाडांच्या संवर्धनासाठी एक प्रकल्प सुरू करण्यात आला आहे आणि तो पर्टिक्युलरली पुणे जिल्ह्यामध्ये करण्यात आलेला आहे. तर म्हणजे आपण तो प्रकल्प पाहू कुठे करण्यात आलेला आहे. तर म्हणजे हा जो प्रकल्प आहे पुणे जिल्ह्यातील जेजुरीजवळ पिंगोरी गावामध्ये सुरू करण्यात आला आहे. आणि आपण बघतो यामध्ये आपल्या राज्यामध्ये कोणत्या गिधाडाच्या कोणते गिधाड पक्षी आढळतात त्यामध्ये त्याच्या प्रजाती आपण पाहू. गिब्स बेंगालसिस आणि गिब्स इंडिकस नावाच्या या दोन प्रजाती आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्याला गिधाडांच्या पाहायला मिळतात.
आता समोरची महत्त्वाची घटना आपण पाहू. AQEWS. आता काय प्रकार आहे, काय कशाचा लॉंग फॉर्म आहे असं सुद्धा विचारू शकता. Air quality early warning system. आता या शब्दातून तुम्हाला काही गोष्टी समजल्या असेल की एअर क्वालिटीच्या बाबतीत अर्ली वॉर्निंग सिस्टीम म्हणजे चेतावणी देणारी काहीतरी सिस्टीम आहे. तर ही सिस्टीमबद्दल आता तुम्हाला थोडक्यात सांगते. ही अशी सिस्टीम चालू करणार आपण बघतो भारतातलं पहिलं राज्य, पहिलं कोणतं राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश विचारला तर दिल्ली आहे, किंवा शहर विचारलं तर दिल्ली आहे. त्याच्यानंतर पुणे, आपलं महाराष्ट्रातलं पुणे, आणि नंतर आता कोलकाता. अशा प्रकारे या तीन शहरांनी आपण बघतो की भारतामध्ये अर्ली वॉर्निंग सिस्टीम आहे एअर क्वालिटीच्या बाबतीत, त्याची चेतावणी देणारी प्रणाली सुरू केलेली आहे. आणि हे जे सिस्टीम आहे ते आपण बघतो भारतीय उष्णकटिबंधीय हवामानशास्त्र संस्थेने IITMने विकसित केलेली आहे आणि 26 ऑगस्ट 2023पासून सुरू करण्यात आलेली आहे. अशाच प्रकारे मित्रांनो भरपूर पर्यावरण आणि कृषीविषयक महत्त्वाच्या घडामोडी आहेत ज्या अतिशय महत्त्वाच्या आहेत, त्याच्याशी रिलेटेड लिंक बेस्ड जे काही PYQ आहेत ते सुद्धा मी तुम्हाला क्लिअर करत जाईल, कसे PYQ पडतात काय आहेत सगळ्या गोष्टी. तर अशा प्रकारे हा उपक्रम तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. सोबतच दररोज सकाळी 8 वाजता, 8 म्हणजे सकाळी 8 वाजता काय करणार आपण लेक्चर, आपलं करंटशी रिलेटेड लेक्चर आहे ते अपलोडेड होणार आहे. चालू घडामोडीशी संबंधित ही जी सिरीज आहे ती कंटिन्यू करा. आपण टप्प्याटप्प्याने सगळे टॉपिक कव्हर करू. सध्या आपण कृषी आणि पर्यावरण हा टॉपिक क्लिअर करू. याच्याशी संबंधित 3-4 भाग होतील. नंतर आपण वेगवेगळ्या ज्या महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्यासुद्धा कव्हर करू. तर एक एक टॉपिक आपला कव्हर होत जाईल, परंतु चांगल्यारीत्या तो कव्हर होत जाईल. तर नक्कीच चॅनलला यासाठी सबस्क्राईब करा, सोबतच इतरांनासुद्धा याबद्दल माहिती द्या आणि त्यांनासुद्धा लिंक शेअर करा. तर मित्रांनो भेटूया पुढील भागामध्ये अशाच अपडेटेड माहितीसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.